नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे 11 जून. तर शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला आज जे आहे सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान काही भागामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता जे आहे पावसाचा जोर आजपासून जे आहे वाढण्यास सुरुवात होणार आहे. आज रात्रीपासून जे आहे पावसाचा जोर वाढणार आहे. तर जाणून घेऊया काय सविस्तर हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपलं जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जे आपला बीड जिल्हा, तसेच जे आहे अहिल्यानगर, जामखेड, केज, बार्शी, पेठ, तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, परभणी, लोणार, पुसद आणि सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी. तर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, आज रात्री दरम्यान आपलं जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल. म्हणजे मध्यम स्वरूपाचा, हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज आपला मध्यरात्रीच्या दरम्यान जे आहे सोलापूर भागामध्ये पावसाची हजेरी या ठिकाणी पाहायला मिळेल. सोलापूर जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे आज मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे आज मध्यरात्रीनंतर सोलापूर जिल्हा आणि लातूर जिल्हा या भागामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये सुद्धा. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला जे आहे आज मध्यरात्रीपासून जे आहे पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होणार आहे. राज्यामध्ये उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये अतिवृष्टी होणार आहे. ही अतिवृष्टी मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये होणार आहे. तर धन्यवाद.